ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन, भाग दहावा. अर्जुनाचं निवेदन. ज्या कारणासाठी भगवंतांनी एवढा गीता सांगण्याचा प्रपंच केला त्या उपदेशाचा अर्जुनावर काय परिणाम झाला ते जाणून घेण्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला विचारलं की अर्जुना, तू हा उपदेश एकाग्र चित्ताने श्रवण केलास की नाहीस? तुझा मोह नष्ट झाला का? त्यावर लगेच अर्जुनाने आपला मोह नष्ट झाला असून करिष्ये वचनम तव असं सांगितलं, असं व्यासाने सांगितलं आहे. ज्ञानदेव श्रीकृष्णोपदेशाला शास्त्र सिद्धांत म्हणत आहेत. अर्थातच श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला कर्मयोगाचा उपदेश शास्त्रसंमतच होता. ज्ञानदेव त्या निमित्ताने श्रवण भक्ती कशी असावी ते सांगत आहेत. श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात, जैसे आम्ही सांगितले तैसेची हृदयी फावले. आम्ही जसे सांगितले तसेच तुझ्या कानापर्यंत पोचले की नाही? गुरुंनी उपदेश केला तर तो शिष्याने नीट श्रवण केला पाहिजे व त्यानंतर तसे आचरण केले पाहिजे. त्यामुळे श्रवण हे सर्वात महत्वाचे ठरते. तेच नीट झाले नाही तर साधन मार्गात प्रगती करता येत नाही. मोह निर्माण होतो तो अज्ञानातून निर्माण होतो व मनुष्य कर्तव्य परांगमुख होतो. गुरूंचे काम असते ते फक्त अज्ञानाचे आवरण दूर करण्याचे. मोह दूर झाला की सर्व कर्म हे भगवंतांचं आहे असं ज्ञान होतं व कर्तृत्वाभिमान नाहीसा होतो. ज्ञानदेव सांगतात की श्रीकृष्णांना अर्जुन आपल्या वचनाशी एकरूप झालेला आहे हे कळले होते, परंतु ती ऐक्याची वेळ नव्हती. पूर्ण ब्रह्म झाला पार्थू तरी पुढील साधावया कार्यार्थू, पुढील कार्य त्यांना त्याच्याकडून साधून घ्यायचं होतं. तेव्हा त्याला भानावर आणण्यासाठी भगवंतांनी प्रश्न विचारला व द्वैत स्थिती कायम राखली. अर्जुनाला वाटतं की हा भगवंतांनी अस्थायीच प्रश्न विचारला. एवढा उपदेश केल्यावर तुझा मोह गेला का हे काही विचारणं झालं का? आईपेक्षाही अत्यंत मायेने केलेला हा उपदेश आहे, तेव्हा मोह गेला का असं विचारण्याचं कारणच काय? तो तर सहकुटुंब पार नाहीसा झाला. मी अर्जुन अशा देह तादात्म्याने गुंतलो होतो, आता मात्र तुझ्याशी ऐक्य पाहून मुक्त झालो. आता हे कर्म करायचे वा हे कर्म करायचे नाही अशी भाषा शिल्लक राहिली नाही. परी आज्ञा तुझी वाचवणी आन नाही प्रभू. आता भगवंतांच्या आज्ञे वाचून दुसरं काही करणं नाही. आता श्रीकृष्ण व अर्जुन यांच्यामधील भेदाचा पडदा दूर झाला आहे व त्यांचे ऐक्य झाले आहे. अर्जुन म्हणतो की तरी आता तुझी आज्ञा सकळ देवादी देवराज्ञा करीन देई अनुज्ञा भलती ये विषयी. आता भलती सलती कोणतीही आज्ञा भगवंताने केली तरी ती भगवंतांची आज्ञा प्रमाण अशी अर्जुनाने भगवंतांना ग्वाही दिली आहे.
संजयकृत भगवद्गीतेचा उपसंहार. युद्धाच्या सुरुवातीला किंकर्तव्यमूढ होऊन अर्जुनाने शस्त्रत्याग केला व आपला न लढण्याचा निश्चय बोलून दाखवला. म्हणून भगवंतांनी त्याला उपदेश केला व त्याच्या मनातील सर्व शंका दूर केल्या. त्यामुळे त्यांनी केलेल्या उपदेशाचा आपल्यावर काय परिणाम झाला ते सांगून अर्जुन युद्धास तयार झाला. ही गीता जशी अर्जुनानं ऐकली होती तशीच ती संजयाने सुद्धा ऐकली होती. या गीतोपदेशाचा आपल्यावर काय परिणाम झाला ते सांगून संजयाने या गीतोपदेशाची समाप्ती केली आहे. त्या निमित्ताने ज्ञानदेवानी संजयाचे शब्दचित्र रेखाटलं आहे. श्रीकृष्णांच्या उपदेशाने संजयाला सुद्धा आनंदाचं भरतं आलं. आपल्याला जसा आनंद झाला तसाच धृतराष्ट्रालाही आनंद झाला असावा अशी त्याची समजूत झाली. तो धृतराष्ट्राला सांगतो की श्रीकृष्णाने दोघांचंही रक्षण केलं. धृतराष्ट्राला चर्मदृष्टी नसली तरी त्याचा या उपदेशामुळे ज्ञानचक्षू उघडला गेला असणार असं त्याला वाटू लागलं. धृतराष्ट्राला वृत्तांत सांगण्याच्या निमित्तानं आपल्याला दिव्यदृष्टी व्यासाने दिली व श्रीकृष्णार्जुनांचा संवाद आपल्याला ऐकायला मिळाला. याबद्दल त्याला आपल्या भाग्याचा हेवा वाटत आहे. धृतराष्ट्र त्यावर काही प्रत्युत्तर देत नसला तरीही तो अत्यानंदाच्या भरात बोलतच होता. श्रीकृष्ण अर्जुन संवाद ऐकत असता दोन नद्यांच्या प्रवाहात जर मिठाचा बांध घातला तर ते मीठ जसे पाण्यात एकरूप होऊन जाते तशी संजयाची अवस्था झाली. असे संजय सांगत असताना त्याचे अष्टसात्विक भाव दाटून आले व त्याची संजयपणाची जाणीवही लोप पावली. त्याच्याही शरीरावर अष्टसात्विक भावांची लक्षणे दृगोचर होऊ लागली. मग पुन्हा तो देहभानावर आला. व्यासांच्या कृपेने आपल्याला या आनंदाचा लाभ झाला म्हणून त्याला कृतकृत्यता वाटू लागली. त्याची मीतूपणाची दृष्टी मावळली. असा तेथे ऐक्याचाच प्रवाह वाहू लागला. जणू श्रीकृष्णाने स्वतःच स्वतःला उपदेश केला. संजय पुन्हा पुन्हा संवाद आठवत होता व देहभान विसरून जात होता. ज्ञानदेवाने त्याच्या या स्थितीला हिमालयातील सरोवराची उपमा दिली आहे. हिमालयातील सरोवरे जसे चंद्र उगवला की गोठतात आणि सूर्य उगवला की पाझरू लागतात तशी त्याची स्थिती झाली. त्याला भगवंतांचे ते अद्भुत विश्वरूपही परत परत आठवत होतं. मग त्याच्या मुखातून फक्त श्रीकृष्ण श्रीकृष्ण एवढेच उद्गार निघत होते. शेवटी धृतराष्ट्राने त्याला भानावर आणले व युद्धाविषयी त्याचे काय मत आहे ते विचारले. तेव्हा चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका वगैरे दहा पंधरा उदाहरणे देऊन ज्ञानदेवानी संजयाच्या मुखाने श्रीकृष्ण ज्या पक्षाला असतील त्या पक्षाचाच विजय होणार अशी भविष्यवाणी वदवली आहे. म्हणून जेथ श्री तेथ श्रीमंतू, जेथे तो पंडूचा सुतू, तेथ विजय समस्तू अभ्युदयो तेथ.
कारण विजय हे अर्जुनाचे दुसरे सार्थ नाव आहे व श्रीकृष्ण हे विजयाची दुसरी मूर्ती आहे. जेथे श्रीकृष्ण आहेत तेथील दगडांनाही चिंतामणी रत्नांसारखे महत्त्व प्राप्त होते. श्रीकृष्णांनी स्वैरपणे उच्चारलेल्या शब्दांनाही वेदरूपत्व प्राप्त होते. तेव्हा जेथे श्रीकृष्ण तेथेच विजय असणार हे सुनिश्चित आहे. असं संजयानं युद्धासंबंधी नुसतं आपलं मत नोंदवलं असं नाही, तर ऐसे गाजवणी बाहे उभिली तेने अशी हात उंच करून त्यांना भविष्यवाणी केली असं ज्ञानदेवांनी वर्णन केलं आहे. संजयानं केलेला गीतेचा उपसंहार व भगवद्गीता येथे समाप्त होते. पुढे ज्ञानदेव ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचा उपसंहार पर्यायाने ज्ञानेश्वरीची समाप्ती करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.